पॉइंटर करा. ए पुरजी बाईक पकड, हा पॉइंटर करतो.
हां हां.
मी घेऊ का?
नाही नाही, तुम्हाला बोलायचंय.
नाही नाही सर. तर चालेल ना आपल्याला.
आ, आज सकाळी आपण एक ट्विट केलं आदित्यच्या संबोधून. काय ट्विट होतं, कशा प्रकारे मागणी केली आपण?
नाही, सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून एक गोष्टी सांगू इच्छितो. आताच बॉम्बे हायकोर्टचा आदेश आला लाडकी बहीण योजनाबद्दल. मी सर्वप्रथम आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्यांनी महाराष्ट्रातील सर्वसामान्य महिलांना मदत करायचं हवी होती त्यांनी काहीच केले नाही. आणि आता मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार महाराष्ट्रातील ग्रामीण आणि शहरी विभागात सर्वसामान्य महिलांचा हात आणखी बळकट करण्यासाठी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहेत. पण ज्या लोकांनी काहीच केले नाही ते कोर्टात जाऊन ही लोकप्रिय योजनाला बंद करण्यासाठी प्रयत्न करत आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्रातील सर्वसामान्य महिला ह्या लोकांना नक्कीच धडा शिकवणार आहे.
सर, आदित्य ठाकरेंच्या संदर्भात तुम्ही एक ट्विट केलं होतं, त्याबद्दल अ, काय सांगाल तुमचा?
बघा, मी एक गोष्टी सांगू इच्छितो आणि आत्मविश्वासाने सांगू इच्छितो की वरळी, मी जेव्हा खासदार होतो तेव्हा वरळी माझ्या मतदारसंघाचा हिस्सा होतो आणि वरळीमध्ये महाराष्ट्रातील सर्वसामान्य मराठी माणूस, मूळ रहिवाशी, कोळी समाज असो, बिरडी चाळीत राहणारे पोलीस कर्मचारी असो, राहतात. आपल्या सर्वांना याचा खूप गर्व आणि अभिमान आहे. पण त्या विभागातील, मी शनिवारी माझा राऊंड होता बिरडी चाळीमध्ये, त्या विभागातील सर्वसामान्य मराठी माणसांचा एकच एकमेव उद्दिष्ट आहे की आपल्या सर्वांना कायमस्वरूपी घरं पाहिजे आणि आपल्याला फेसबुक मुख्यमंत्रीची गरज नाही. लोकांनी मला स्वतः सांगितलं, आपल्याला ट्विटर आमदारची गरज नाही, आपल्याला जमिनीवरचे नेते हवे आहेत जे आपल्याला न्याय देतील. आणि मी आज आपल्या माध्यमातून आत्मविश्वासाने सांगू शकतो की अरविंद सावंतजी ह्या विभागा लोकसभा इलेक्शनमध्ये फक्त त्यांना सहा हजार मताचं लीड मिळालं वरळीमध्ये. वरळीमध्ये जिथे आदित्य ठाकरेजी स्वतः आमदार आहे, ज्या विभागातील दोन एम एल सी आहे, एक उबाठाचा खासदार आहे, तरी वरळीची जनताने वरळीची जनताला आता चेंज, बदलाव, परिवर्तन पाहिजे. आणि म्हणून मला पूर्ण खात्री आहे की असेंब्ली इलेक्शनमध्ये वरळीची जनता ह्या वेळेस शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांना, खऱ्या शिवसेनांना नक्कीच संधी देईल.
सर, याच्यावरच
सर, अ, आज
हिंदी में जानना चाहेंगे.
अरविंद सावंत यांनी सांगितलं की फ्रॉम नोवेअर तुम्ही आता आवाज करताय.
आज हिंदी में.
तुम्ही कोरोनाच्या काही के कुठे होतात जेव्हा अ, लोकांच्या डेथ्स होत होते?
कोरोनाचा मी मी एक गोष्टी सांगू सांगू इच्छितो. तुम्ही आता पण सोशल मीडियावरती पहा, मी तेव्हा खासदार नव्हतं, तरी मी सो कोरोनाच्या वेळेस सर्वसामान्य लोकांना मदत करण्यासाठी मी काम केले. अरविंद सावंत आता साऊथ मुंबईचा खासदार आहे. दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंत खासदार आहे. दक्षिण मुंबईची जनताने त्यांना पुन्हा एकदा, कोणाच्या मतावर ते जिंकले आहे ते सर्वांना माहिती आहे, पुन्हा एकदा निवडून आले. पण त्यांचा प्रोग्रॅम काय आहे त्या विभागातील रहिवाशांसाठी? शिवडी आणि वर्लीमध्ये त्यांनी किती चाळीमध्ये राहणारे किती मराठी माणसांना घरं दिलं? माझे स्वर्गीय वडील मुरलीभाई जेव्हा खासदार होते, मुरलीभाईंचा प्रयत्नाने P M G P prime minister's grant प्रकल्पच्या माध्यमातून हजारो मराठी माणसांना कायमस्वरूपी घरे मिळाले. मी जेव्हा खासदार होतो, आज मला हे सांगण्यास आनंद वाटतो आणि गर्व आहे की देशातील सर्वात पहिले क्लस्टर रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट माझ्या नेतृत्वाखाली, माझ्या प्रयत्नाने दक्षिण मुंबईचा मुंबादेवी परिसरात झाले. अरविंद सावंतनी ह्या विभागातील मूळ रहिवाशांसाठी काय केलं आहे? तुम्ही टी व्हीवरती झळकले, पण स्थानिक रहिवाशांसाठी त्यांची जी आकांक्षा आहे, वेदना आहे, वेदना दूर करण्यासाठी अरविंद सावंतनी काय केलं हे त्यांना आता उत्तर द्यावं लागेल.
हम हिंदी में
सर, लाडली बहना के खिलाफ एक याचिका दाखिल की थी, आज वो याचिका खारिज की गई है. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी की बड़ी महत्वाकांक्षी योजना है लाडली बहना, कैसे देखते हैं इस?
देखिए, मैं एक बात कहना चाहूँगा आपके माध्यम से कि लाडकी बहन योजना maharashtra सरकार का, मैं मानता हूं कि maharashtra में सबसे लोकप्रिय योजना है. इस योजना में ऑलरेडी दो करोड़ महिलाओं ने, और ख़ास करके जो सबसे गरीब, सबसे ज़रूरतमंद, सबसे जो आम महिला है, ग्रामीण क्षेत्र के हो या शहरी क्षेत्र के, उन्होंने इस स्कीम में रजिस्टर किया, नोंदणी किया. जल्द से जल्द उन्हें इससे फ़ायदा दिया जाएगा. बहुत अफसोस की बात है कि जिन लोगों को maharashtra के सामान्य सबसे ज़रूरतमंद महिलाओं के लिए, उनके हाथों को अधिक मजबूत करने के लिए, उन्हें आत्मनिर्भर बनाने के लिए जिनको काम करना चाहिए था, उन्होंने कुछ किया नहीं. उल्टा वे एक लोकप्रिय योजना जो मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्रियों के नेतृत्व में maharashtra सरकार, महायुति सरकार ने लाया है, उस योजना को रोकने के लिए, बंद करने के लिए वे कोर्ट में जा रहे हैं. ये बहुत अफसोस की बात है और मुझे पूरा यकीन है कि maharashtra की जनता इन लोगों को, इन नेताओं को, इन पार्टियों को आने वाले चुनाव में अवश्य नकारेंगे. और मैं महिलाओं को कहना चाहता हूं आपके माध्यम से कि राज्य सरकार पूरी तरह से तन मन और धन भी, तन मन और धन के साथ उनके साथ है. इंग्लिशमध्ये बोलायचं?
एक इंग्लिश में.
बोला.
Sir, uh, how do you react to High Court's uh, decision on Ladli Ladli Yojana uh, that is come up?
Firstly, what I would like to say is that the Maharashtra government has brought a very, very popular scheme before the people of Maharashtra and particularly before the women of Maharashtra. And today, already, almost two crore of the most needy women in Maharashtra, whether it's rural Maharashtra or urban Maharashtra, have registered for this scheme. It's very unfortunate that a scheme that will empower the women of Maharashtra, that will make them more confident, that will make them more Atmanirbhar, more self-dependent, that will in many ways boost Maharashtra's economy, boost consumer spending. The same people who should have brought a scheme like that are now trying to oppose it, and they went to the Bombay High Court to oppose it. I thank the Bombay High Court and I welcome their verdict. They have not stayed this scheme. They have in fact said this scheme is not discriminatory and allowed it to continue. And I'm sure that the women of Maharashtra who stand to benefit from this scheme, they will teach those leaders, those parties a lesson in the election.
So you have raised concerns uh, with respect to uh, Worli and Aditya Thackeray, uh, his constituencies over tweet.
No, I only see Worli was an area which Aditya Thackeray rep- has been representing from two thousand nineteen. Worli is one of the oldest constituencies you can argue in Mumbai. The city's original inhabitants, Koli Samaj, the fishermen community, they reside in large numbers there. People had very high expectations from him. He is an M L A from there. There are two M L Cs from his party over there. There is an M P over there for the last ten years. Despite all that, despite the fact that Aditya was a minister in the government of Maharashtra, his father was the chief minister of Maharashtra. In the Lok Sabha elections, their candidate Arvind Sawant, who very few people know about, won by only six thousand votes when they were expecting him to lead by forty plus thousand votes from Worli. Therefore, the residents of Worli today want a change, and I'm sure that that change will be acted upon in the days and months ahead as the assembly elections reach. They will vote for the Mahayuti, they will vote for Mister Shinde's leadership, who is there to bring change, who wants to solve the problems of the local residents, whether they are people living in chawls, whether they are people living in Koliwada, whether they are people living in high-rises. He wants to solve their issues, wants to be active, not just be active on Twitter and Facebook, but to be active on the ground. Thank you very much.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.